काय करू आता? या नवऱ्याच्या त्रासाला तर अशी कंटाळून गेले ना मी, का असं वाटू राहिलं का कुठं बी निघून जावा.
शांता, शांता, काय रडू राहिली?
काय रडू राहिले अजून विचारिता का तुम्ही? तुम्हाला वैतागले मी.
मी काय केलं?
एक सुद्धा दिवस सुखाचा नाही. असं वाटतं आज तरी बाबाचं प्रेम भेटल, उद्या तरी भेटल, परवा तरी भेटल. रोजच तेच आहे तुमचं.
अगं काय झालं शांता? मला मस्त वाटतं तुला खुश करावा, पण आहे ना माय आहे ना ते चालूच नाही राहिलं.
चालू नाही राहिलं तर मग मी काय आता दुसरीकडे जाऊ का?
अगं मी मस्त हाताना प्रयत्न करू राहिलो, मग तकवाच तरी ना ते टेकलं का लगेच माघार घेत. मग त्याला झालंच काय हेच कळाना का कोणा काय केलं.
तुमच्या अंगात ताकदच राहिली नाही, अशी पावरच राहिली नाही जशी लग्न झाल्या होती तशी.
हा ना, पावरच संपून गेली. हं? काय करावं, मला डोकं चाला ना मा, नाही तर माझा जीव लई तडफडत त्याच्यावरून.
आता मलाच काहीतरी करावं लागल.
याच्यावर ना तूच काहीतरी उपाय कर. मी तवर आहे ना झोपून घेतोय. बाय मला नुसतं आहे ना असं झालं, झोपल का?
तुम्ही जा बरं, उठा तिकडे जाऊन झोपा मारा तिकडे.
जाऊ का मी झोप?
हा जा, झोपाच काढा तुम्ही आयुष्यभर. काय करावं बाई या नवऱ्याला, कधी मला याचं सुख भेटल? रोज उठला का नुसतं मा हात पाय गळून गेले आणि मा शरीर गळून गेलं, काही त्याचा तकवा धरी ना. पण माझ्या डोक्याला ते इतकं टेन्शन झालं. थांब आता आहे ना त्या फॅमिली डॉक्टरलाच फोन करते मी, त्यालाच विचारते काहीतरी उपाय असेल तर सांगा. हॅलो.
हॅलो.
डॉक्टर साहेब.
हां बोला.
अहो तुमच्याशी थोडं काम होतं.
हा कोण बोलतो पण?
मी शांता बोलते आगलावे.
हो हो, बोला बोला मॅडम.
अहो तुम्ही आमचे फॅमिली डॉक्टर आहे ना?
हो, कायमचे ना.
हा मग ओळखलं नाही का तुम्ही?
हो ओळखलं, आत्ता ओळखलं.
म्हटले थोडं घरी येता का, काम आहे तुमच्याशी.
घरी?
हो.
ऐका ना शांता मॅडम.
हा.
इकडं लई पेशंट होते हो.
अहो पेशंट असू द्या, पण मला आहे ना महत्वाचं बोलायचं आहे, तर ते तिथं क्लिनिकला येऊन बी मला बोलता नाही येणार, तर मग तुम्ही या ना इकडं.
बरं बरं, येतो एक 5-10 मिनिटात मग.
बरं बरं, चालेल चालेल.
ठीक आहे ठीक आहे.
हा.
हो.
येतोय डॉक्टर आता, डॉक्टरकडूनच उपाय घेते काहीतरी. आता काहीतरी मार्ग मी काढल्याशिवाय मार्गच निघणार नाही आता. हो.
बाई, लय वेळ झाला, हे डॉक्टर तर अजून येईना. काय करावं? आले वाटतं डॉक्टर. या ना डॉक्टर साहेब.
हा, आलो आलो.
तुमचीच वाट पाहत होते.
हा का?
हो.
मला तिथं पेशंट होत आहे ना.
हा हा.
हा, म्हणून वेळ लागला.
बर बर, बसा ना.
शांताबाई.
हा.
काय असं काम आहे का तुम्ही तिला सांगू नाही शकत?
अहो, आता काय आहे, तुम्हाला सांगायला सुद्धा लाज वाटती मला, पण आता शेवटी नाविलाज झालाय, सांगावंच लागल.
हो, डॉक्टरांना सांगायच लागतं.
अहो, मी तिथं बी आले असते तुमच्या क्लिनिकला.
मग?
पण आहे ना, तिथं लोक असतात ना.
हो हो.
आता आहे ना, डायरेक्ट मुद्द्यावरच येते.
हा, बोला बोला.
डॉक्टर साहेब, माझा नवरा आहे ना, ते म्हणजे संध्याकाळचे जवळ आले का ते करायचा टाइम का एकदम असे कमजोर झाले ते.
हं? असं असं असं.
हा, तर मग आपले फॅमिली जे डॉक्टर आहे त्यांना सांगू शकतो नाही का आपण?
हा, बरोबर.
तुम्हाला हे सांगायसाठी मी खरं घरी बोलावलं, तर मग याच्यावर काहीतरी उपाय असेल तर द्या ना.
आहे आहे शांताबाई.
हा.
तुमचा नवरा असा जवळ तुमच्या आला, हा?
हा. हा.
तो अचानक गळून जातो.
हा.
त्याची जास्त टाइम ताकद नाही राहत तुमच्या नवऱ्याची.
हा, तुम्हाला बरोबर कळालं आता. असं ताकदच राहत नाही त्याची, म्हणजे ना लगेच हे होऊन जाते.
ते काय झालं माहिती? स्टॅमिना कमी झाला बर का शांताबाई.
हा.
हा, म्हणजे तो डायरेक्ट गळूनच गेला, त्याला अशी तरारी नाही.
हा.
हा, होतंय शांताबाई, होतंय असं खाण्यापिण्यात होतं बरं का. ते असं कमजोरी येते बरं का.
हा ना.
येते येते.
हम्म.
तर मग
मग त्याच्यावर काहीतरी उपाय द्या ना डॉक्टर साहेब.
उपाय आहे ना.
आहे ना? हा, बरं होईल मग. काय उपाय आहे?
त्याला
त्यांना घेऊन येऊ का दवाखान्यात?
नाही नाही.
नाही ना?
मी इडच देतो.
हा का?
उपाय देतो ना त्याच्यावर.
हा, द्या ना मग.
तुम्ही एक मला वहीन पेन द्या.
हा.
त्याच्यावर तुम्हाला एक गोळी देतो.
गोळी लिहून देता का?
गोळी.
बरं बरं.
द्या द्या.
धरा वही पेन.
आणि आता बाई, या बा, मी याच्यावर गोळी ना लिहून देतो.
हा. हा.
ती तुम्ही मेडिकल मध्ये जाऊन तेवढी घेऊन.
हा. बरं बरं, चालेल.
येवा.
डॉक्टर साहेब, तुमच्या प्रयत्नांना यश आले ना तर लय भारी काम होईल हो.
हा. ये बा.
आता जवळजवळ वर्षापासून मी ही समस्या काढू राहिले, पण मी मग काय म्हटले माहितीये का, आजच फरक पडेल, उद्याच पडेल, आजच पडेल, उद्याच पडेल, बसले वाट पाहत, पण कशाचं त्यांचं प्रमाण अजून जास्त जास्त वाढत गेलं. पहिलं तरी थोडा जीव धरायचे, आता अजिबातच जीव नाही धरीत. पण आता काही म्हणजे आता बोलूच नका, आताच काय परिस्थिती आहे.
म्हणजे शांताबाई, ती लगेच जीवच धरी नका.
हा. हो हो ना.
तुम्ही का हो?
हा.
ते असं लगेच मुंडी टाकून देत का?
हा ना.
म्हणजे त्याच्यात अशी तरतरीच नाही.
नाही.
ही गोळी मेडिकल मध्ये तुमच्या नवऱ्यालाच आणायला लावा.
हा का?
हा.
बर बर.
ती गोळी आणा.
हा.
नाही तर तुम्ही जा, कुणी जा.
बर.
तर मग ती गोळी त्याला द्या आणि लईत लई अर्ध्या तासाच्या आतमध्ये तुमच्या नवऱ्याला अशी काय तरतरी येईल का निसता असे तांगडे आपटील हात.
हा. हा.
तुम्ही गोळी दिली का लगेच उठलच त्याच.
हा. काय?
उठून बसत.
हा हा, म्हणजे गुण येईलच बा 100%.
बर का शांताबाई, गुण जर नाही आला ना, या गाले डॉक्टरचं नाव सुद्धा सांगणार नाही.
हा. हा, नाही नाही, तुमचा गुण आहेच आहे, मला माहिती आहे. आता आमचे डॉक्टरच आहे ना तुम्ही पहिल्यापासून.
मग.
बरं मग चालेल, मी येते घेऊन गोळी मेडिकल मधून.
तुम्ही आत्ताच्या आत्ता जा.
हा.
एक 5-10 मिनिटात त्याला गोळी द्या.
हा, चालेल चालेल.
अर्ध्या तासात पा तुमचा नवरा.
बर बर.
हं?
हा.
जाऊ का मग?
हा, मग तुमचे पैसे फोन पे टाकते मी.
हा, द्या टाकून.
हा, किती झाले?
द्या आता, काय पाय पेटी होती बे आता.
100-200 देऊ का?
असे 200 द्या मारून.
बरं बरं, चालेल.
जाऊ का मी?
हा, जा. बाई, या डॉक्टरनी गोळी लिहून दिली आता, पावरची गोळी. आता ती घेऊन येते. तो म्हण अशी तरतरी येईल तुमच्या नवऱ्याला, लगेच उठूनच बसल म्हण नवरा. मग आता आहे ना गोळी घेऊनच येते मी मेडिकलमध्ये. हे झोपेला, यांना झोपेलाच ठेवते. आता जाते ही चिठ्ठी घेऊन. आले आता गोळी घेऊन. आता नवऱ्याला आहे ना एवढी गोळी देते. डॉक्टर म्हणा अर्धा तास झोपेल राहू द्या, पा लगेच फरक पडेल. चला आता गोळी देते. हे अजून झोपेलच वाटतं.
ओ, उठा ना.
आता काय?
आता काय काय, गोळी आणली तुमच्यासाठी.
का ना?
डॉक्टरला बोलवलं होतं, डॉक्टरला फोन केला होता, डॉक्टर आला होता. मी काही तुम्हाला उठवलं नाही, म्हणले जाऊ दे, झोप लागेल, आधीच कमजोर आहे. मग त्यांनी गोळी लिहून दिली.
मग?
मग मेडिकल मध्ये गेले, गोळी आणली. धरा आता ही गोळी एवढी घेऊन टाका. डॉक्टर म्हणे आणि तुमच्या नवऱ्याला अशी पावर येईल, ताकद येईल, तुमचा नवरा असा उड्याच फेकील म्हणून.
असं खरं आहे का पण?
हा, एक वर्ष झालं म्हणले तसं दुःख भोगू राहिले डॉक्टर साहेब. तो म्हणे एवढ्या दिवस काय थांबायचं, मग लवकर यायचं ना दवाखान्यात.
घेऊ मग?
तो आपला फॅमिली डॉक्टर नाही का, गाले डॉक्टर?
हा, गाजे डॉक्टर.
हा.
त्यांनी दिली का?
हा.
घेऊ?
हा, घ्या. बरं होईल बाई, गुण आला तर या गोळीनी. पण डॉक्टर तसा हुशार आहे तो.
पण डॉक्टर किती टाइम म्हणला काय कवा?
डॉक्टर म्हणे काय अर्ध्या तासाच्या आत नवऱ्याला ताकद येईल म्हण तुमच्या.
हा?
हा.
गाले डॉक्टर?
हा. 200-200 रुपये घेतले फी फक्त, जास्त नाही घेतली त्यांनी.
मग या बाई शांता.
हा.
मी आता गोळी घेतली.
हा.
मी थोडा आराम करतो.
हा, आता तुम्ही झोपून घ्या.
हा.
बर का?
हा.
आणि तशी मी येतेच तुमच्याकडे चक्कर.
हा, ये ना.
आराम करा मग. हा, बर बर.
तू चक्कर नाही, आज कर.
हा.
मला बरं वाटलं तर मी आवाज देतो, तू थोडं थोडं काम कर.
बर बर, चालेल चालेल. आता पाहू, त्यांनी गॅरंटी घेतली ना डॉक्टरनी.
हा, बघू ना.
हा.
अच्छा, तर किती गोळ्या खाल्या आपण.
आणि किती डॉक्टर केले आपण, कोणाकडेच आपल्याला फरक नाही पडला.
मग? नाही ना.
आणि किती असं बाबा बघतात, किती पाहिलं तुम्हाला?
काय फरक नाही, पाहू.
बरं, आता एवढं शेवटचं आहे. हा.
हा, उपाय पाहू.
बरं बरं, मी घेऊ का भांडे घासून?
हा, घे घे तो का. आयला काय पावर आहे, पावर आली. आ ए या बाय, ए तंगडं उचलत नव्हतं. वा वा, कंबारही उचलत नव्हतं. आ अरे काय त्या डॉक्टरच्या हाताला गुण आहे रे. हं? आयला फॅमिली डॉक्टरच हुशार म्हणायचा. अरे डॉक्टर लय हुशार आहे. अड्या पावर आली. या बाई ना, क क क क क नुसतं सल सल कर. ए, खरंच ना. वा वा वा, आता आहे ना, थांब, शांताला बोलतो.
शांता, हा शांता.
काय हो?
इकडे इकडे.
आले आले. तुम्ही झोपा ना घडीभर.
नाही.
डॉक्टर म्हणे घडीभर झोपून ठेवा, बरोबर ताकद येईल.
लगेच ये, लई ताकद आली मा, तू ये.
काय सांगा त्या, ताकद आली?
लई ताकद, तू माक ये न मा तो अंत पाय तू.
आले आले, लगेच आले. हा, हात धुते, हात धुते, येते हा.
हा, ये लवकर ये ये.
पावर आली? बापरे, तुम्हाला खरंच पावर आली का?
अरे खरंच.
हा?
हम्म.
बाई, नाही तर असं मला जवळ कधीच घेतलं नाही तुम्ही.
अरे ऐक ना, इतकं इतकं भारी वाटून राहिलं.
बापरे, ऐकलं. बापरे, वर्ष झालं तसं मला असं कधी जवळ घेतलं नाही तुम्ही आणि आता काही नुसते ओढी सुटले तुम्ही.
आज अरे तसं झालंच.
अहो अहो, थांबा ना पण एवढं, अहो थोडा दम तर काढा आता आली.
दमच निघाला.
बाबो, एवढी पावर आली?
लई पावर आली.
पाहिलं ना ते घाले डॉक्टर? अगं, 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 किती हुशार डॉक्टर. I आई, अहो बास ना, थांबा ना, थोडं दम तर काढा ना. तुम्ही तर सारखे मिठाच मारू राहिले.
ज्योती, दमच ते शांता, दमच निघाना. ऐक ऐक.
हा. बरं, मी काय म्हणते, आता तुम्हाला खरंच दम नाही निघू राहिला बाई. बाई, नाही तर ह्या पायांना जीव नव्हता, या हातांना जीव नव्हता.
अरे इड तर लई जीव आला.
कुठं?
इड.
हा का? म्हणजे असे जवळ आले का लगेच मागं सरकायची. हा, आणि आता तर नुसते ओढूनच घेत सुटले मला.
थांब ना शांता, आता काहीच करू नको.
ते भांडे तेवढे राहिले तेवढे.
ते राहू दे, मरू दे.
हा.
थांब आता, आता मला दमच निघणार नाही.
हा का?
हम्म.
बापरे.
थांब थांब.
अहो मी काय म्हणते ऐका ना, मला इतका आनंद वाली बाई, देवाला जाऊन नारळच फोडील मी आता. देवाला जाण्यापेक्षा आहे ना आधी मी ना, ऐका ना, अहो मी आधी ते घाले डॉक्टरचे पाय धरायला जाते.
शांता.
हा.
दम काढ.
अरे बापरे.
शांता.
हा.
तुला आता मी सोडणार नाही, वर्षाची कसर काढी.
हा का? बापरे, अहो मला लय आनंद हो राहिला. वर्ष झालं तसं तुम्ही तिकडं तोंड फिरून घ्यायचे. हा? अहो मी काय म्हणते, आता वर्षाची कसर काढली ना, आता बस ना, उठा ना आता, उठा आता बस. बाई, आत्ताशी कुठं थोडं बरं वाटलं, एकदम वर्षाची कसरच निघून गेली.
यांनी वर्षभर जे सुख नाही दिलं ते मला आता 5 मिनिटात दिलं. आता ते बी काय करणार, त्यांना ताकद नव्हती म्हणून ते माझ्याजवळ येत नव्हते. जवळ जरी आले तरी लगेच बाजूला होऊन जायचे. पण तो घाले डॉक्टर आमचा फॅमिली डॉक्टर आहे, काय त्यांनी गोळी दिली, ते काय म्हणते ना, देवाची करणी नारळात पाणी, तसं डॉक्टरची गत राहती. डॉक्टर म्हणजे देव राहतो. बाई बरं झालं, नवऱ्याला सुद्धा सुख भेटत नव्हतं, मला भेटत नव्हतं. आता पहिली फॅमिली डॉक्टरकडं आम्ही दोघं जाऊ आणि पहिलं त्या डॉक्टरचे पाय धरी ते बाई. आता यांना आहे ना झोप लागली, वर्ष झालं तसे थकले नव्हते. चाल बाई, आता यांना थकवा आला, यांना झोपून देते, मी घेते काम आवरून. आता आता लय भारी वाटू राहिलं मला बी.